मी त्यांचा दौरा मी कसा सांगू शकतो त्यांचा कार्यक्रम काय, परंतु एकंदरीत ह्या महाराष्ट्रामध्ये जी त्यांची दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री यांचा जर परफॉर्मन्स पाहिला तर फार भयानक, म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभेला न शोभणार आहे. एका बाजूला मोठमोठी भ्रष्टाचाराची प्रकरणं, आम्ही नाही बोलत, विरोधक त्याचं कामच आहे ते, संविधानाने दिलेला तो विधानसभेमध्ये त्यांचा अधिकार आहे, पण न्यायालयाने त्यांना धमकी देते की तुम्ही हा टेंडर रद्द करता की आम्ही करू. अशी या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाची कधी अवस्था मी राजकारणात असल्यापासून पाहिली नाही. प्रत्येक वेळा न्यायालयच हस्तक्षेप करतोय. दुसरी गोष्ट अशी आहे की जे काही बाहेरची लोकं विधान भवनामध्ये शिरून, आपण पवित्र कायदेमंडळ आहे, तिथे दोन आमदारांचे कार्यकर्ते त्या विधान भवनामध्ये आतमध्ये घुसतात आणि त्या विधान भवनात त्या आवारात इमारतीमध्ये मारामारी करतात. हा तर एकदम गुंडागिरीचा कळस. विधान भवनाच्या आतमध्ये जाऊन अशा प्रकारची गुंडागिर्दी करणं आणि अध्यक्ष त्यांच्याबद्दल सहानुभूती दाखवणं, म्हणजे ह्या गुंडांच्या सगळ्या सहानुभूती दाखवण्याचं भारतीय जनता पक्षाच्या गुंडांना, तो जर शिवसेनेवाला असता तर त्यांनी काय केलं असतं? आणि म्हणून मला वाटतं त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि म्हणून त्यांना दिल्लीमध्ये जावं लागतं असा राजकीय माझा अंदाज आहे.
मनीषा कांदे म्हणतात की उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं आहे असं.
कोण मनीषा? तिचा काय हिंदुत्वाशी संबंध? हिंदुत्वातीच ते कुठे होते? 92च्या दंगलीमध्ये होते का इथे बोरिवलीमध्ये, मुंबईमध्ये? त्याच्यामुळे त्यांनी त्या निवडून आल्या, त्यांचा आम्ही रिस्पेक्ट करतो. परंतु हिंदुत्व हे मनीषा ताईंनी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या निष्ठावंत शिवसैनिकांना शिकवू नये असा मी त्यांना एक चांगला सल्ला देतोय. हिंदुत्व काय ते आम्ही भोगलंय, तुम्हाला माहीत नाही हिंदुत्व काय ते. आम्ही होतो ना, त्यांचे विटा आल्या, गंगेचं पाणी आलं, राम मंदिर आल्या, त्या सगळ्या राम मंदिरामध्ये सुद्धा आमची लोकं कळसावर वरती चढली होती. त्यामुळे हिंदुत्व भारतीय जनता पक्षाने आम्हाला शिकवू नये. त्यांनी बाकी आता आमदार आहेत, आमदार म्हणून कामं करावी ना. आता राजकारण, हिंदुत्व हे काय विधानभवनातला किंवा संसदेतला विषय नाही आहे. धार्मिक विषय म्हणजे तुम्ही विधानभवन आणि संसद धार्मिक बनवून टाकलीत. हा अजेंडा तुम्ही धार्मिक राबवू शकत नाही आहे. ह्या लोकशाहीमध्ये अशा प्रकारचा किंवा संविधानामध्ये असा कुठला अजेंडा नाही आहे, कसा कायदा नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्ही जे घटना आहे त्या घटनेप्रमाणे काम करा ना. तुम्हीच दंगली करायच्या, तुम्हीच हिंदुत्व बोलायचं, त्या नारायण राणेचा पोरगा एक बोलतोय, तुमचे अनेक लोक दुसरं बोलतात. त्यामुळे कृपया आपण देश चालवावा, आपण राज्य चालवावा. हिंदुत्व हे काय तुमच्या मोदी आल्यानंतर आलेलं नाही. हे हिंदुत्व आम्हाला जे शिकवलं आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलेलं आहे. त्यापासूनचा 1600 पासूनचा इतिहास हा हिंदुत्वाचा ह्या महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे ह्याने काय यांचा यांना काय उत्तर देण्याचे सुद्धा आपण त्यांच्या प्रश्नाला उत्तर देण्याचे योग्य उत्तरं नाहीत त्यांची.
कोल्हापूरची एक हत्ती आहे जे गुजरातमध्ये गेली आहे, आपण कसं पाहता?
आता सरकार कसं पाहतं ते मी बघतोय. अलक्षामध्ये आता माननीय मुख्यमंत्री प्रयत्न करतायत असं त्यांनी त्यांची मिटिंग घेऊन बोललेलं आहे. परंतु जे काही चाललंय अलक्षामध्ये आता मला कळत नाही आहे, ही काय केंद्र शासनाच्या ताब्यात नाही आहे, ही अंबानीच्या ताब्यात आहे. माननीय न्यायालयाने जरी दिलं असलं अलक्षामध्ये तरी मुख्यमंत्र्यांची एवढं राजकारण उलटं सुलटं करण्यापेक्षा ते बोललेत आम्ही त्यांची ती सगळी जी पण हे जी यंत्रणा आहे ती अंबानीची, ती त्यांनीसुद्धा तयारी दर्शवली आहे. लोकभावना आहे, लोकभावनाचा आदर केला तर आनंदच आहे.
अनेक फॅक्टऱ्या महाराष्ट्रातून गुजरात गेला, हत्ती पण गेला, आपण
आता हे सगळं लोक याला उत्तर देतील. लोकांना आता कळायला लागलेलं आहे अलक्षामध्ये की ज्या पद्धतीनं लोकांची, कारण यांच्याकडे पैसे नाही शासनाकडे, महाराष्ट्रावरती मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र सरकारवरती कर्ज आहे. आज लाडक्या बहिणींना त्यांचीसुद्धा काय पुरुष घुसले लाडक्या बहिणीमध्ये लोकांनी, पण हे पैसे दिले कोणी? शासनाने दिले ना. त्या शासनाला लाज नाही वाटत की आता आम्ही परत घेणार? अरे परत घेणार काय, हे तुम्ही मतांसाठी दिलेले आहेत, मग तुम्ही का केस घेत नाही? शासनाचा एका रुपयाचा जरी चुकीचा वापर झाला तर त्याच्यावर कठोर कारवाई करण्याचं कायदे आहेत. मग हे कायदे त्यांना नाही, का तुम्हाला मतं मिळाली? का तुम्ही सगळ्यांना आत टाकत नाही? कारण तुम्हाला माहिती आहे की आत टाकलं तर बुमरँग होईल. म्हणजे शासनाचा लुटालूट, पैशाची लुटालूट करणाऱ्यांनासुद्धा हे शासन काही करू शकत नाही. याचा अर्थ आहे आणखी लोकं लूट करतील येणाऱ्या काळामध्ये. त्यामुळे हे चुकीचं आहे.
काल छगन भुजबळ म्हणाले की सीधा वाटप जे आहे ते बंद होणार.
आता लोक बंद होणार म्हणजे काय, आता पैसेच नाहीत त्यांच्याकडे. आनंदाचा शिदा म्हणजे केवळ निवडणुकीच्या तोंडावर लोकांना थापा मारलेल्या. आणि आता गुंडांचं काय आहे महाराष्ट्रामध्ये, गुंड सगळे बाहेर आलेत, त्यावेळेस सगळे बाहेर काढले. अलक्षामध्ये गुंडागिरी वाढलेली आहे आणि ही राजकीय गुंडागिरी आहे. एक काळ आम्ही पण पाहिलेला आहे, दाऊदचा काळ पाहिला, गवळीचा काळ पाहिला आहे, अलक्षामध्ये वेगवेगळे गँगस्टर पाहिलेत, पण त्यांना राजकीय असा प्रकारचा प्लॅटफॉर्म नव्हता. आता राजकीय प्लॅटफॉर्मवरून यांच्या आशीर्वादानं गुंडागिरी करते, हे फार महाराष्ट्राच्या हिताचं नाही.